दादा तिथं कढाई ठेवायला खाली लागलं तर घ्या, त्यात खालच्या याच्यात जाड चपाती पा. मी तर शेंगा वाळविते. एवढंच निघाल्या होत्या का? सांगायला दिवसभर जाऊन बसा त्या तिड, एक शेर बी आणते नाही पुऱ्या. ए
तो बाप नाही घरी?
मा बाप आहे ना, पण मी घाबरले ना. असं काय
त्याला लय घाबरतो बरं का, ते काही बोलत राहत येड्यावानी मला, म्हणून पाहून घेतलं आहे की नाही तो बापा.
कोणाला?
ते
म्हणजे मा बाप अडवला असं म्हणायचं का तुला?
येडावलं नाही, मला काही बोलत राहते, त्याला सण नाही होत. मी तो का येईल.
मग नको येत जाऊ ना.
जाऊ का मग आता मी?
अरे बस रे, मजा केली मी. काय म्हणतो आज अचानक इकडं का बरं?
नाही पाय काय, तू कॉलेजला नाही गेली त्याच्यामुळं पाहिलं तुला इथं बसेल तू, म्हणून आलो मी.
हा मग तुम्हाला कॉलेजमध्ये घोषित होता का?
मी नव्हतं घोषित, तुझ्या वर्गातले पोरं तुला पाहत होते, त्यांच्यामध्ये कुजबूज चालू होती, मी ती ऐकली.
मग बरं काय कुजबूज करत होते ते?
ते काय तो वर्गामध्ये काय त्या काय नाव तिचं बघ घेतलं त्यांनी, तिचं काय मॅटर झालं, लपडं पकडलं म्हणे वर्गात तुझ्या.
मॅटर कोणाचं?
काय ते श्रद्धा का काहीतरी नाव होतं, ते बोलणं चालू होतं त्या पोरांचं.
हा का धरली का?
हां, त्याच्यावरून काहीतरी विषय चालू होता, मग त्यामुळं ते म्हणत होते अर्चनाने सगळं मध्यस्थी होती बुवा, असं काहीतरी चाललं होतं ते
हा त्यांच्या तर एक एकाच्या मुसकडीच टाकीन मी.
त्यांचं. ते बोलणं मी ऐकत होतो म्हणून मला राहवलं नाही, म्हणून मी तुला विचारायला आलो आहे.
अरे पण काय काय झालं मला बी सांग ना.
मी जवळ जायचो ना, ते लांब लांब जायचे ना, हळू बोलायचे.
अरे देवा, मग तू थोडं कान द्यायचा ना.
हां, मी तिथे झाडा मागून ऐकत होतो का ते पळून गेले होते मधल्या सुट्टीमध्ये आणि शाळा सुटायच्या टायमाला आले, असं काहीतरी ऐकलं मी.
एवढ्यापर्यंत पोहोचले?
हां, असं काहीतरी ऐकलं, असंच होतं ते.
अरे बापरे, मला तर माहित बी नाही.
हां,
ते काय आमच्या शेंगा काढायचं काम चाललंय, मा दाद्या पाठवी ना.
मी बी खिडकीतून डोकून पाहिलं, तू काय वर्गात दिसली नाही, त्यामुळे मला राहवलं नाही म्हणून मी आलो इथं. पाहुणे आलते ना तुला पाहिलं, त्याचं काय झालं
ते बी माहिती का तुला?
मग? ते पाहिलं ना मी, त्याचे दात पडेल होते. <laughs> तुला बरोबर असे नगीनच भेटत आहे. हां,
अरे बस बस, हवा निघत त्याच्या तोंडातून.
आईला नवरदेव असे हाफ पॅन्ट येत आहे का पाहिलं? हां,
आलो पाय ना, कोणता असा कलाकार असेल रे तो? कुठं मला पाहिला हा पॅन्टवर आला,
आईला तुला बरोबर भेटत आहे.
पोहे खात आणि त्याच्या शेंगदाण्या ना थोडा तोंडाच्या बाहेर.
आमच्या दरवाजाच्या खिडकीतून पाहत होतो मी, आईला हे कोणता नगीन आलाय म्हटलं, नंतर कळालं की हिला पाहायला आले होते म्हणून.
मी तर बापरे एवढे हसले नंतर सांगूच नको, पण दिला हुसकून तो मी.
हा, हुसकून दिला, मला वाटलं जमलं असं.
हा हा या या याच्याशी लग्न करेल का मी? त्याचा हाफ चड्डी.
तुझं का
मग
कुठे गेले तुझे वडील?
आहे ते, पण मग अजून बाकीचं काही झालं नाही का शाळेत?
काय रे, कोण आहे रे?
काय नाही, काय नाही का,
शरद
म्हणजे काय करतोय?
काय नाही, बसलो होती म्हटलं शाळेत का बरं नाही आले विचारत होते तिला.
हा,
शाळेत नव्हती आले कॉलेजला, ती विचारत होती तिला मी.
मग शाळेत नाही आले म्हणून तुझ्या घरी आलता का विचारायला?
ते मी काल कॉलेजला नाही गेले ना, सरांनी त्याचा निरोप दिला होता का कॉलेजला ये असं.
हा हा का?
हा परीक्षा आल्या ना आता, मग तिला पाठवा.
हा हा. काय नाही, ये सांगा वाळवायचं काम चालू आहे, सांगा कुणाचं काम चालू आहे, म्हणून तिला घरी ठेवले मी.
परीक्षा चालू आहे, उद्या पाठवा.
बरं बरं चालेल. सांगा झालं ना आज कुणाच्या तर उद्या देतो पाठवून.
हा हा चालेल, मी सांगतो सरांना.
हा ना सारखं नको येत जाऊ
अहो ते शाळेचा निरोप होता म्हणून आलोय, नाही तर मला काही गरज नाही.
तू 2-3 वेळा काय बस नाही ना येत जाऊ नको बरं तुला सांगितलं.
ते
हा ए ब्री, तुला किती वेळ सांगेल
हा आता मी काय केलं दादा?
का मी जेवत आहे का काय घरात वाढून द्यायचं का काही नाही, इकडेच बाहेर बसले का नुसते बोलत?
मी तुम्हाला म्हटलं होतं हाताने घ्या, मी शेंगा वाळविते.
ते वाळवल्या का वाळल्या का बाई चांगले पाताळ कर.
हा ना हा
हा आणि बरं मी काय आणतो आता,
हा
आता मी जातो बाय पाहतो आणि तेवढं रानातले शेंगा आहे ना कुठूनच आणतो आज.
एका दिवसाला एक शरद शेंगा नाही आता का?
अगं का ते एक शेर पाऊस आला नाही का काल? हे
बरं जा मग, मी बसत इड अभ्यास करीत बसत इथं मी बाहेर.
हा अभ्यास कर, पुस्तक घे आणि कोणाशी इड बोलत नको बस सारखी, नाही तर मग चालते का तू मळ्यात?
हा नाही नाही मी नाही आता, मी कोणाशी बोलले? तेच येते माझ्या बसायला, मी जाते का तिकडं?
बर मग मी इड जातो त्या बाया पाहतो. हा नाचा असले का तेवढे शेंगा खुडून घेतो.
हा आता तुम्ही जेवायला येणार नाही ना?
नाही आता जेवलोय ना आता.
हा मग तेच तर
हा जाऊ का? बर आता या गल्लीने जातो, या गल्लीने ना.
निवांत या 5-6 वाजेला. दादा तिकून का बरं?
हा आता या मागच्या गल्लीने गेले ना तर बाय तिकडे 7-8, जर ते हा म्हणल्या तर मग मी तसं जातो रानामध्ये निघून. हा चला.
बरं हा. काय हा शरद पण काय माहिती, मा बापाचं माग उभा राहिला कशाला काय माहिती, काही बी सांगतो. गेला कधी काय माहिती, येऊ नको म्हणा बाबा आता, नाही तर माले वांदे होतील. कशात काय आणि फाटक्यात पाय. काय मॅटर केला असेल बरं श्रद्धेने मला न सांगता. अरे शरद तू परत आलं का? मा बाप गेला नाही अजून. शरद हाय तू
शरद कोण आहे?
तू इकडे कशाला आला? बस. शरद कोणी म्हणजे तो बाजूला नाही का राहतो? अचानक कसं काय आला इकडे?
मला आहे ना तुझ्याशिवाय करमानाच ग.
का बरं
काय सांगती मला घरी नुसतं उताना पाडायचं, इकडच्या कुशीवर कधी त्या कुशीवर, झोपच आहे ना.
का बरं?
ते टीव्ही लावून दिला, ते टीव्हीतही सारखे इतके ते बॉलिवूडचे एवढे भंगार पिक्चर लागले ना, ते पावशी सुद्धा वाटत नाही आता मला तर.
हा ना, टीव्हीत नाही दिसत ना मी तुला?
तुला तो नवरदेव का काल पाहायला आला होता, त्याचं काय झालं मला ते विचारायचं होतं.
केलं ना आता, तू बोलला तसंच मी केलं.
काय केलं?
त्याला मी म्हंटल नाही का मी तुझ्याशी लग्न करते, पण मी नाही का माझ्या बीएफ सोबत राहीन म्हटलं, चालेल का?
हम्म हम्म डायरेक्ट असं म्हणली?
हा मग म्हणजे बघ, लग्न त्याच्याशी करल पण तो त्याचा रूम आपल्यासाठी आणि तो बाहेर झोपेल, म्हणजे आपण लग्न करायचं नंतर असं.
हम्म मग काय म्हणला? मग काय म्हणला?
गेला पळून मग, मला मान्य पटत आहे, दिलं काढून. मग लय नाटक करायचा त्याने, जाता जाता मला झेंडू बी दिला होता.
काय
राग येतोय का?
नाही तर काय,
राग येतोय का?
ते जाऊ दे. तू ना तुझ्या बापाला पहिले विचार, एक शब्द टाक आता.
म्हणजे आता ते पण मिस करू का? तू काहीच करणार नाही, तू फक्त आयता बघत बसणार आहे का?
माझे आईबाप आहे ना लय बेकार आहे, मला तर त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी कसं बोलावं मला तेच समजा.
तू सध्या त्या घरच्यांना विचारायला तयार नाही आणि तू माझ्या बापाला विचारायला लावून राहिला, म्हणजे वाघाच्या पिंजऱ्यात मला अडकवायचा प्रयत्न करू राहिला का?
मग पळून जा.
एवढंच आहे तर तू विचार ना, मग तुझं प्रेम नसतं म्हणून ते विचारत नाही, बरोबर आहे. नको बोल माझ्यासोबत.
छोट्या छोट्या गोष्टीवरून राग धरून बसती,
मग बरोबर आहे ना, तू विचारायचे तुझे काम ते मला सांगतो, म्हणजे तुझे काम आहे मी करायचे, माझे काम मी करायचे, मग तू काय करायचं? उद्या म्हणशील माझ्या आई बापाला तुझे विचारायला मला भीती वाटती, हो की नाही? हो की नाही?
म्हणून तर पाय. हां
आपण आहे ना थोड्या टायमाने जायचं का?
कुठं
मी श्रद्धाला कॉल करते, तिचं मॅटर पकडलंच आहे, असं आपण तिला भेटून तसंच आपण नांदूर मधमेश्वर जाऊ ना.
जायचं का?
हां, कारण आता दादा काय संध्याकाळशिवाय पुन्हा घरी येत नाही, आणि मी सांगेल मी अभ्यासाला गेली होती.
मी ना संत्याची मोटरसायकल घेऊन येतो. हां
तुला बी त्या घाणीचीच मोटरसायकल आणायची का?
अगं तर फुकाट देते आपल्याला,
ठीक आहे जा घेऊन ये, पण पेट्रोल बी त्याचं टाकून आण, तू नको घालू.
त्याची टाकी कायम फुल राहते, काय काळजी करीती.
हां मग ठीक आहे, पण येताना पैसे घेऊन ये, माझ्याकडे पैसे नाही. हा मी आत्ता सांगून दे.
काय झालं? अय
काय काय करते? बसा ना, बस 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 बसा.
नाही नको.
शेंगा वाळा ते खायचे काम चालू आहे. बसा, गप्पा चालू द्यायच्या. तर आता बाप गेलाच आहे मळ्यात, तू काय संध्याकाळ परत येणार नाही. आता मागा तो शहरावर आता माझ्या का हा कुठून आला आता?
अरे
काय रे
मी तुमच्याकडे आलो होतो.
काय आला?
ये भुईमुग लागत होता पावशर.
तरी मी त्याला म्हणत होते
ते मूग आहे, भुईमुग नाही तो मूग आहे.
हा ते मूग,
दादा,
तुला भुईमुग कळतो का? मूग कळतो का?
हा ते असं हा मुगच लागत आहे, ते डाळ करायची घरी.
काय? हा
मी त्याला म्हंटले आमचा मुगवाल नाही अजून, डाळी शिजायसारखं नाही. मग तो बसला, मग म्हटलं बस, मग मी काय म्हणू नाही का, मग मला काहीच समजत नव्हतं.
हा का?
मग तो बसला आणि ते काय झालं, काय झालं पुढं?
हा तुम्ही असे कापराचं काय जवळ आहे ना शिकणं ना.
नाही नको दादा, मी इथंच बरे, म्हणजे नाही का इथून मी मूग
काय रे?
हा
वाळवते ना.
काय
अरे काय लागत होत तुला? काय काम होतं माक?
भुईमुग काय लागत होतं? मूग का भुईमुग काय काय लागत होतं?
म्हणजे तुला लागत होतं का तिला लागत होतं?
नाही मलाच लागत होतं, घरी आईने सांगितलं पण.
हा हा बाबरावकडे जाईन मग घेऊन ये.
हा हा असं, हा मुगच मुगच, हा तुमच्या इथंच सांगितलं जायला.
हा आणि मग आता मी तिने सांगितलं असेल ना तुला का ते दादा मळ्यात जायले
काय?
हा मी आल्या आल्या सांगितलं होतं.
हा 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 सांगितलं होतं, सांगितलं होतं.
मग हा मग तरी तू निघाल नाही तिकडून, तरी गेला नाही तू साईडला का बा?
हा
नाही तो बाप तर मग मी जातो निघून.
नाही मग ते वाळत बसलो होतो ना.
तो म्हणे मी तुला थोडं
पसरू लागत पास वाळत घाललो होतो का?
हा म्हणजे
हा ते फोत्र काढून देतो म्हणे, तू ते दाणे दाणे गोळा कर.
हा
आणि अजून काय म्हटलं होतं तुम्हाला? काहीतरी वेगळंच म्हटलं होता.
हा ना.
हा
अगं मी मळ्यात नव्हतं जाईल, मी ऐकत होतो तुम्ही काय काय बोलत होते.
मग
हा खरे
काय ऐकलं?
काय ऐकलं?
हा
पर लग्नाची तयारी चालू तुमची.
कोणाची याच्या सोबत मी आणि लग्न?
हा
नाही नाही, असं नाही होऊ शकत दादा.
तोंड फोडील तो तोंड.
दादा करच नाही.
अरे
कोणाचं लग्नाची तयारी?
तुमची दोघांची काय चालू होतं आता?
नाही नाही, मी तिला म्हणत होतो तो लग्न काही तयारी आली का कुठं असं ते विचारत होतो.
तिच्या लग्नाची काळजी तुला का?
हा म्हणजे मी विचारलं, गावात माहीत झालं ना, काल तिला पाहायला स्थळ आलं होतं ना, तर मी तिला विचारलं बा काय झालं बा असं.
बर मग काय म्हणली?
मग ती म्हणे बा ते काय पसंत नाही पडलं म्हणे.
त्याचे चार दात पडेल होते असं म्हटलं मी.
तू म्हणली का?
हा मग त्याच्या पुढचे दात पडेल होते, त्याला म्हटलं त्याला शेंगदाणे चावत नव्हते,
मग तुला ते शेंगदाणे त्याच्या चावायचं काय करायचं तुला?
ते शेंगदाणे सारखे बाहेर यायचे दादा, तुम्ही पाहिलं नव्हतं का?
मी येऊ का?
तू कुठे चालला आता?
जातो ना मग
तू आता मूग न्यायला का होशील?
मी आता, तुम्ही म्हणाल तेव्हा येतो.
आता तयार झाल्यावरची
बरं चालेल.
परत ये आता, भटकू नको इकडे.
नाही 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 नाही.
हा बरं काय का दांडी काढू? पुरी इकडे बाहेर बाहेर इकडे इकडे येते का तू?
नको, येते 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 तुम्ही
बस इकडे बस ये इकडे तिकडे कुठं का उड्या मारते टाणटाणा?
बस.
हा येड काढते काय मला तू? शेंगा वाळायला नाही काय नाही, कुणी आलं काय घेऊन बसत म्हणते नाही.
मी नाही बसले घेऊन,
काय काय बोलली तू सांग मला पटक्यान.
मी काहीच नाही बोलले दादा.
काहीच नाही बोलली, मी ऐकलं नाही किडून.
काय मला काय माहिती,
मी मळ्यात गेलतो, मी म्हटलं पाहू बरं काय चालू इथं, आणि तो काल आलता. हा
ते भुईमुग नाही मूग
मग
तेल काय माहिती काहीतरी आला होता घ्यायला,
अरे ते बोलल्या बाई तुम्हाला माहिती सुद्धा नाही तुम्ही काय न्यायला आलता तो.
त्याला विचारावं लागेल परत काय न्यायला आला होता.
परत नाही विचारू का? अगं तो म्हणा मूग न्यायला आलतो, मी सांगतो ना.
नाही मग माहिती तर कशाला विचारता मला, असले प्रश्न विचारत नका जाऊ.
मग कसा गुलगुल गोष्ट चालू होत्या?
गुलगुल नाही दादा तुमची
बस खाली बस. लय तू आता आहे ना, तुला आता एकटंच ठेवणं ग म्हणजे घरी ना तो भरोशा घर सोडणं मला अवघड झालं आता लय.
बस. आता मी काय केलं, अभ्यासच करीत होते ना.
नाही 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 नाही, आता तू अभ्यास आहे ना, तू आता अभ्यास करायच्या लायकीची नाही राहिली. तू आता पहिले रानात निघायचं, तुला एकच सांगतो, तो घरी थांबायचं नाही अजिबात.
नको दादा मी नको नको, मी काळी पडेल.
या बाय, तू काळी पड नाही तर डवळी होय तिकडं. रोज वाटलं ब्युटी पार्लर जायचं आहे, पण मळ्यात चाल पहिली.
नाही मी नाही येत.
घरी नाही, घरी थांबणार नाही जाणार नाही.
नाही नाही मी नाही येत. नाही मी नाही येत,
पहिली पुढं त्या बाय बरोबर तिकडं शेंगा खुडायला.
मी नाही येणार, मी येणार नाही.
या बाय वय वय लवकर.
वा मी नाही येणार.
तो हा केडा गेला, चाल इकडे.
मी येणारच नाही, तुम्ही जा.
हा नाही नाही, तू चाल पहिले पुढं वय.
तुम्ही बाया लावलाय ना.
गोलो गोलो गोष्टी आणते त्यांच्याशी ना का.
नाही.
पहिल्यांदा तो शर्या, आता हा कोण माझ्या का? हा
मी नाही ना दादा, तोच आला होता.
अरे तो नास होईल बरं, तो लग्न नाही होऊन देणार ते पूर्ण. हा
मी नाही बसत, तेच बसत आहे. मी सांगितलं ना दादा घरी नाही तर लगेच बसून घ्या, मग मी काय करू?
तुला काय घरात निघून जायचं?
ते मग घरात घुसलं तर काय करायचं?
कस काय गोष्टी आतून दरवाजा लावून घ्यायचा. हा चाल मया, चाल तुम्हाला संग.
हा परत आता लक्षात ठेवीन. हा मला नाही यायचं मळ्यात.
नाही का? बर चल मग घरात बस, बस घरात.
घरात का आला?
राहू दे सांगा, माय मी वाळीतो. बस घरात तू, घरात वय सांगितलं तुला एकदा, घरात वय, घरात वय, वय घरात. दरवाजाच लावून घेतो तुला, थांब.